गैरसमज पसरवतात. तर कृपया एवढंच सांगणं आहे की एखादी व्यक्ती पुढे जाते तर प्लीज मागे खेचू नका. जळण्याची सुद्धा एक मर्यादा असते.
एवढं सगळं यांना 1000 रुपयात कसं जमतं हे तर निश्चितच मला प्रश्न पडतो. कारण हे एक किंवा दोन व्यक्तीचं काम नसून हे एक ग्रुपचं काम आहे आणि हे ग्रुपचं काम करताना इतरांनाही काही त्यांना पे करावं लागतं. हे सगळं असं असून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे पैसे कमवण्याचं हे साधन नसून विद्यार्थ्यांना विद्यादान करून एक सामाजिक बांधिलकी कशी आपली
घरातली कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत. आता स्वयंपाक झाला की मग क्लासचं थोडंसं आहेच प्रिपरेशन, परंतु आज मी ठरवलंय की किती जरी गोंधळ घाई गडबड असली तरी सुद्धा आज मला हेअर डोनेट करायचे आहेत. माझ्या वाढदिवसा दिवशी म्हणजे 5 सप्टेंबरला आम्ही ठरवलं होतं हेअर डोनेट करायचं, पण त्या दिवशी मग तुम्ही झाला, त्यामुळे आम्हाला नाही झालं करणं. तर तिच्या वाढदिवसाच्या अगोदर तरी ॲटलिस्ट माझ्याकडनं ते हेअर डोनेशन होऊ देत. खरं तर खूप दिवसापासून मी प्लॅन करते पण वेळच मिळत नव्हता, पण आत्ता मी ठरवलंय आज, त्यासाठीच मी केस सुद्धा धुतलेले आहे. स्वयंपाक वगैरे हे मी पटापट आवरून घेते कारण पुढे भरपूर साऱ्या गोष्टी असणार आहेत, तर ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. पण ते काय बोलताय आपल्या क्लास खेळतीये तर तिचा मध्ये मध्ये आवाज येईलच तुम्हाला. आणि खूप सारे जण म्हणतात की खूप गोड आहे, तिला पाहण्यासाठी आम्ही vlog बघतो. तर नक्कीच आजच्या व्हिडिओत तिला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन. खरं तर खूपदा विचार करते पण कामाच्या ओघामध्ये ते राहून जातं आणि मग तुम्ही कमेंट करता की आज का नाही दाखवलं, ती कशी आहे काय नाही या गोष्टी, तर नक्कीच दाखवेन. आणि आता स्वयंपाक होतोय माझा, तर तोपर्यंत ना आपल्या क्लासविषयी बरेचसे जण चौकशी करतात की कसं आहे काय नाही, किंवा मग फीसच्या अकॉर्डिंग टीचिंग वगैरे सगळ्या गोष्टी कशा आहेत. आणि साहजिक मी तुमच्या जागी असते तर मी सुद्धा खूप चौकंडपणे चौकशी करून फीडबॅक आणि रिव्ह्यू ऐकून मगच पुढे क्लास करायचा की नाही हे ठरवलं असतं. त्यामुळे मग तसे जे काही आहेत विद्यार्थी ज्यांची इच्छा आहे यूट्यूब मास्टर क्लास करायची परंतु मनात काही डाऊट आहे, तर त्यांच्यासाठी इथं पुढे एक क्लिप मी अटॅच करते जी आपल्या यूट्यूब मास्टर क्लासविषयी आपले जे विद्यार्थी आहेत सध्या त्यांचे जेन्युइन रिव्ह्यू आहेत त्याच्यामध्ये. सो एक आहेत काका, त्यांचं वय 70च्या प्लस आहेत ते, आणि एवढं वय असताना सुद्धा त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्यांच्या मुलीच्या नाही नातीच्या वयाची आहे मी, तर माझ्याकडे ते शिकतायत, तर खूप भारी वाटते मला. आणि एक छोटीशी मुलगी आहे जी मला वाटतं की ती असेल फार फार तर स्त्रीपेक्षा एक वर्षांनी छोटी, 7 वर्षाची असेल. ती नेहमी प्रश्न विचारत असते की सिल्वर प्ले बटन कधी येतं, म्हणजे एवढ्या लहान वयाची सुद्धा विद्यार्थिनी आपल्याकडे आहे. आणि आजोबाच्या वयाचे विद्यार्थी आहेत आणि मधला वर्ग तर भरपूर सारे आहेत. त्यामुळे तुम्ही अगोदर आपल्या विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू पाहून घ्या, ते काय म्हणतात त्यांचे फीडबॅक जाणून घ्या आणि त्यानंतरच क्लासला ऍडमिशन घ्या. काही लोक असतात समाजामध्ये की ते विघ्नसंतोषी असतात, म्हणजे आपण किती जरी त्यांचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं मन ठरलेलं असतं, त्यांची टेंडन्सी किंवा त्या त्यांच्या आयुष्यात प्रचंड फर्स्ट्रेट असतात आणि ते कुठेतरी फ्रस्ट्रेशन काढायचं म्हणून येऊन कमेंट बॉक्समध्ये फ्रस्ट्रेशन काढतात. असे खूप सारे आपल्या चॅनलवर सुदैवाने नाही आहेत, अगदी एखादा पर्सेंट कुठेही ते असतातच. तर त्यातले काही आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणता येईल आपल्याला की बघा, संत तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलं की नाटाळाच्या पायी हाणूया काठी, म्हणजे त्या म्हणीचं आपण आता पुढे जेव्हा तुम्ही रिव्ह्यू पाहाल तर त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की मी असं का म्हणते, कारण काही जण गैरसमज पसरवतात. तर कृपया एवढंच सांगणं आहे की एखादी व्यक्ती पुढे जाते तर प्लीज मागे खेचू नका, जळण्याची सुद्धा एक मर्यादा असते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की जर तुम्हाला नावं ठेवत असतील लोक तर तुम्ही समजा की तुम्ही योग्य ट्रॅकवरती आहात. त्यामुळे आनंदच आहे त्या गोष्टीचा. जी कामं खूप सारी आहेत पण हे बोलणं सुद्धा गरजेचं होतं. सो आता जी पुढे क्लिप अटॅच करते ती पाहून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी दिलीप सीताराम तेले. मी मुंबईला वास्तव्यास असून यूट्यूब मास्टर क्लास जॉईन केला आहे आणि गेल्या 15 दिवसापासून या क्लासमध्ये शिक्षण घेत आहे. या क्लासमध्ये जे अनुभव आले ते आपल्यासमोर शेअर करण्याची मी इच्छुक आहे. मित्रांनो, या क्लासमध्ये कुठल्याही प्रकारचं व्यावसायिकपण नाही आहे, एक आपलेपणाची वागणूक दिली जाते आणि त्यातल्या त्यात जसं आपण प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेत आपल्याला शिक्षक शिकवत होते त्यापेक्षाही उत्कृष्टपणे या ठिकाणी मॅडम आणि त्यांचे मिस्टर आपल्याला मार्गदर्शन करत असतात. टेक्निकली किंवा प्रॅक्टिकली आणि थेरॉटिकलमध्ये उत्कृष्टपणे त्या मॅडम शिकवतात. शिकवण्यामागे त्यांची जी बोली भाषा आहे ती एवढी गोड आहे की ते आपल्याला पहिल्याच दिवशी आपलंसं करून घेतात. त्यांची उत्कटता आणि कामावरची निष्ठा जर बघितली तर कायमस्वरूपी विद्यादान करण्याचं त्यांचा मानस हा मोठ्या प्रमाणात असतो, कारण यूट्यूबच्या मार्फतच ते मोठे झालेले आहेत आणि आपल्यासारखेच इतरांनी मोठं व्हावं म्हणून अशा प्रकारची भूमिका त्यांच्या रोजच्या विद्यादानातून दिसून येते. मित्रांनो, याच्यात दुपारी 1 ते 2 आणि रात्री 9 ते 10 अशी 2 वेळ त्यांनी ठेवलेली आहे. प्रत्यक्षात बघितलं तर ऑनलाईन क्लासेस हे एका तासाचेच असतात, परंतु ते दिवसभरामध्ये 2 वेळा देतात. आता 2 वेळा देत असताना 1 ते 2 क्लास झाल्यानंतर आपल्या काही शंका असतील त्यालाही ते वेळ देतात. त्यात अर्धा तास जातो, संध्याकाळी तीच अवस्था असते आणि हा क्लास सुरू होण्याच्या आधी अर्धा तास त्यांना प्रिपरेशन करावं लागतं. तर दिवसभरामधले साधारणतः 4 ते 5 तास त्यांचे फक्त या सगळ्या गोष्टीतच जातात. यासोबत त्यांना व्हिडिओ शूट करण्यासाठी सहकार्य आणि कोऑर्डिनेशन लागतं, तो भाग वेगळा.
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर एक तासाच्या ऑनलाईन टीचिंगमध्ये तुम्हाला शिकवल्यानंतर बाकीचा पुढचा जो भाग असतो तो शंका असतील किंवा आणखी काही तुमचे इश्यू असतील तर ते एवढ्या मनापासून कोणी घेत नाही. परंतु या ठिकाणी हे आपलीच मंडळी आहे, हा आपलाच क्लास आहे अशी भावना त्यांच्यात असल्या कारणानं ते सगळ्यांना त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर उत्कृष्टपणे देऊन त्यांच्या शंकेचं निरसन करतात. एखाद्या वेळी वेळ नसेल तर त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर किंवा तुमचे प्रश्न व्हिडिओ कॉलिंग किंवा व्हॉट्सअपद्वारे पाठवल्यानंतर ते त्वरित त्याला रिस्पॉन्स देऊन त्याचं निरसन करत असतात. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या क्लासमध्ये जे शिकवलं जातं त्यात जर तुम्ही थोडं निरीक्षण केलं तर मग आपल्याला यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं आहे, त्याच्यात कॉपीराईट काय असेल, त्यात एडिटिंग आलं, थंबनेल आलं, नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट कशी आपण यूज करायची, त्यात कंटेंट किती महत्त्वाचं आहे, ॲप कुठले कुठले आपल्याला घेणं गरजेचं आहे, त्यात फ्री कुठले आहेत, पेड कुठले आहेत, त्याचप्रमाणे तुमचा यूट्यूब स्टुडिओ काय आहे, आपल्या यूट्यूबचं मॉनिटायझेशन कसं करायचं आहे, आणखी त्याच्या आतमध्ये असलेलं जे काही इतर महत्त्वाची माहिती आहे ती प्रॅक्टिकली आणि थिअरटिकली एवढी उत्कृष्टपणे शिकवली जाते की आता म्हणजे आम्ही मुंबईमध्ये बघतो ना, तर एवढ्या उत्कटतेने किंवा एवढ्या निष्ठेने कोणीही शिकवत नाही आणि शिकवलं तरी प्रोफेशनली ते आपल्या व्यवसायाप्रमाणेच त्या ठिकाणी टर्म्स आणि कंडिशन लावत असतात. इथे कुठल्याही प्रकारचे टर्म्स कंडिशन किंवा कुठल्याही प्रकारचं असं दुरुस्तपणा नसल्या कारणानं हा क्लास तुम्ही 200% लावायलाच पाहिजे, याच्यात काडी मात्र शंका नाही. त्यातल्या त्यात फीजच्या बाबतीत जर विचार केला तर आता आमची पहिली बॅच असल्या कारणाने म्हणा किंवा आमची पहिली बॅच होते म्हणून त्यांनी 1000 रुपये 15 दिवसासाठी लावले. प्रत्यक्षात बघितलं तर 1000 रुपये म्हणजे फारच कमी किंमत आहे आणि एवढ्या कमी रकमेमध्ये ते दिवसाचे 4 ते 5 तास घालवतात. त्यातल्या त्यात आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपणास सांगू इच्छितो की आपला रात्रीचा क्लास संपल्यानंतर ते दिवसभरामध्ये झालेल्या क्लासची क्लिप आपल्याला फॉरवर्ड करतात. म्हणजे तुमचा क्लास जर का एखाद्या वेळेला करू शकला नाही तर तुम्ही त्या क्लिपवरून आपलं जे काही क्लास झालेला आहे त्याची मध्यवर्ती कल्पना घेऊ शकता. एवढं सगळं यांना 1000 रुपयात कसं जमतं हे तर निश्चितच मला प्रश्न पडतो, कारण हे एक किंवा दोन व्यक्तीचं काम नसून हे एक ग्रुपचं काम आहे आणि हे ग्रुपचं काम करताना इतरांनाही काही त्यांना पे करावं लागतं. हे सगळं असं असून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे पैसे कमवण्याचं हे साधन नसून विद्यार्थ्यांना विद्यादान करून एक सामाजिक बांधिलकी कशी आपली पूर्ण करता येईल याचा त्यांनी विचार केलेला दिसतो. आणि निश्चितच हा क्लास म्हणजे एक चांगले विद्यार्थी घडवण्याचं एक केंद्र होऊ शकेल असं निश्चित मला वाटतं. तर मी आपणा सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारचे आपल्या मनात प्रश्न, शंका, कुशंका किंवा आणखी काही निगेटिव्ह प्रश्न निर्माण करू नका आणि न चुकता ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या. कारण तुम्हाला 15 दिवसात जे काही फीज आकारून ते विद्यादान करणार आहे ते अविश्वसनीय आहे आणि त्याची तुम्ही किंमत करू शकत नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला निश्चितच हा माझा अनुभव खऱ्या अर्थानं आणि वास्तविक तुमच्या समोर ठेवलेला आहे. या ठिकाणी ॲडमिशन घेण्याचं पण एक वेगळं <clears throat> प्रयोजन होतं, हे मला माहीतच नव्हतं. परंतु माझी मिसेस मॅडमचे व्हिडिओ बघायची आणि ते बघत असताना हळूहळू तिला एके दिवशी असं दिसलं की हे यूट्यूब मास्टर क्लास चालू करतायत. तर त्या अनुषंगाने हा क्लास मला तिने सांगितलं. पहिल्या दिवशी मी लक्षात घेतलं नाही, परंतु नंतर दुसऱ्या दिवशी लक्षात घेतलं. तर निश्चितच मला त्यांच्या पहिल्या लेक्चरमध्येच आपलेपणा आणि जे काही त्यांची प्रामाणिकपणा होता, सत्संग बुद्धीने प्रामाणिकपणे आणि कुठल्याही प्रकारचं स्वार्थ न ठेवता निस्वार्थीपणे काम करण्याची जी हा त्यांनी उपक्रम सुरू केला आहे त्याच्यात त्यांना निश्चितच यश मिळेल ही माझी प्रभुचरणी इच्छा आहे. आणि या ठिकाणी मी त्यांना एकदा पुन्हा धन्यवाद देतो आणि आपणा सगळ्यांना आवाहन करतो की आपण निश्चितच हा क्लास जॉईन करावा. मी हा क्लास जॉईन केला तर त्याचं श्रेय माझ्या मिसेसलाच जातं, कारण मॅडमने केलेलं कर्तृत्व जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर बघितलं तर तुम्हालाही त्याचा अंदाज येईल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारची शंका न बाळगता या क्लासमध्ये जॉईन व्हाल. तर चला मित्रांनो, आपण या ठिकाणी जॉईन व्हा आणि उत्कृष्टपणे ज्ञान घेऊन आपलं करिअर करा, एवढीच या ठिकाणी छोटीशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thanks friends.
अरे बापरे, का पिल्लू आमचं जेवायला वाढायला लागले. वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
का माहिती का, आज थोडस कामाचा लोड आहे, त्यामुळे तो काय म्हणत होता की राहू दे मा, मी इथलं जेवणाचं वाढतो वगैरे, तू तोपर्यंत kitchen काउंटर क्लीन कर.
हा हा. <laughs> आणि एवढा समजदार आहे ना तो.
त्यामुळे मग
ही ज्यावेळेस आजारी होती ना, तर मी शॉर्ट थोडासा शूट केलेला आहे बरं का, तर जमलं तर शेअर करू. तो अक्षरशः ना आजीला आहे ना भांडे धुवून देत होता ग वर्षा, झाडू पोचा. आणि तिला ना बाळ आहे ना तोंडात काही पण घालते ना, त्यामुळे फरशी सुद्धा पुसायला लागलाय आता. म्हणजे एवढं स्वतःहून बरं का, त्याला कोणी सांगत नाही.
हो.
खूप गुणी मुलगा आहे. बघा बघा किती गोड आहे आमचं बाळ. <laughs> आणि बघा लहान बहीण भाऊ आला ना तर मोठी मुलं आपोआप जबाबदारी स्वीकारतात बघा, त्यांना कोणी सांगत नाही, पण कशी मोठी होतात बघा.
आता स्त्रीला तर कुणी सांगतही नाही बरं का की बाबा इथं आहे मी आहे, वर्षा आहे, आई आहे, तरी तो स्वतःहून म्हणतो मी हे करू का ते करू का.
आत्ताच्या काळामध्ये मुलींनाच फक्त असं नाही शिकवायचं की तुझं काम आहे हे, तूच करायचंस, मुलगी आहेस.
सगळेच काम आले पाहिजे. हो,
मुलांनाही सेम टाइम मुलगी पण कमवून आणते ना, मग आपण आयांनीच तो संस्कार मुलांमध्ये रुजवला पाहिजे की हे काम तुझं पण आहे, तुला स्वयंपाक पण आला पाहिजे.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. हे सुरुवात घरापासून केली पाहिजे, आपल्या मुलापासून.
म्हणजे आपण मुलींना किती प्रेशर देतो तसं मुलांसाठी प्रेशर नाही द्यायचं, पण त्यांना त्याची जाणीव करून द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याला पुढच्या आयुष्यामध्ये जास्त सोपं जाईल.
हो, सोपंच आहे.
सगळ्यांना दोन दोन.
आणि तुला?
दोन.
अरे वा, दोन खाणार, शाबास, व्हेरी गुड.
कारण की आज भाजी कुणाच्या आवडीची आहे बरं,
माझ्या.
हा, <laughs> त्याला भेंडी एवढी आवडती ना, प्रचंड भेंडी आवडते आहे की नाही?
त्यामुळे तो दररोज पण दिली तर आम्हाला चालते.
हा
मुलांना छोट्या का कोणास
आणि कोबी तर प्रचंडच.
हा,
कोबी तर भेंडीपेक्षा जास्त आणि कोबीपेक्षा पावभाजी.
<laughs>
पावभाजीवर आता सध्या लय हे आहे, एकदा बनवतेच खरं बाळ. आणि आता आम्ही पटकन तयार होतो आणि थोडंसं मेकअप करतो, फ्रेश होतो, स्किन केअर करतो, है ना बाबू?
लय असतंय तुमचं काय बी, हे केअर आणि ते केअर. हा हा,
असे पण व्हायला लागले, असे पण व्हायले, न्यू न्यू पण व्हायलेत. चिव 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 चिकली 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 ची चिकली चिकली ची चिकू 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 चिव.
ए सोन्या.
काय पण काय पण म्हणते आया, काय पण म्हणते की नाही पिल्लू? बघू दे बघू दे. वा वा, किती छान किती छान, किती क्यूट किती क्यूट. एवढी गोल गोल आहेस तू, एवढी गोल गोल आहेस तू, एवढी गोल गोल गोल. ए टक्कर टक्कर खेळूया आपण, खेळूया. टक्कर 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 टक्कर.
<laughs>
आता आम्ही काय खेळणार आहोत माहितीये का? असं असं चाललेलं असतं आमचं सगळं. हवंय आम्हाला सगळं. कशाला हवाय तो बॉक्स रानू? तिकड तिकड तिकड. केळी पावडर घ्या, पावडर, केळी घ्या, केळी, आईस्क्रीम आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम तुम्हाला हवी आहे, आईस्क्रीम तुम्हाला हवी. बापरे, बर नाही. हा हा हा, हे बघ हे बघ. अरे अरे अरे, हा पकडली. बर ना नाही पिले हल्लो पिले हल्लो.
टिशू आ टिशू आ टिशू आ टिशू आ आ टिशू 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 टिशू
एवढी पावडर,
ए, एवढं पावडर नको लावू.
एवढी जास्त पावडर.
खूप छान बसती, बसायला शिकली असे होय.
आणि गाडी अशी लुडकती पण आमची,
कधी कधी गाडी लुडकती, खूप छान बसती.
आणि मध्येच मध्येच लुडकती समोर.
आणि दादा लक्ष ठेवण्यावर असते, डोकं आदळू नये म्हणून, आहे की नाही?
मग दादा असं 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 हात करतो. दादाकडे बघते तिकडं, तिथं आहे.
आबी दादाकडे बघती,
अशी नाही घ्यायचे. बघ इकडे बघ, इकडे बघ, दादा कुठे कुठे?
लय खेळायची आवड आहे.
तर आता घड्याळावर चाललंय सगळं. तर आता ना क्लासचा टाइम होतोय माझा, तर पटकन मी आवरते आणि तयार होते, जेणेकरून मग क्लास झाल्यानंतर आपल्याला परत बाहेर पण जायचं आहे. बाळाचं तर आवरलंय, तर आता आपण पटकन क्लासची तयारी करूया.
आणि मला बॅट पण घ्यायची.
आणि श्रीचं चाललंय सकाळपासून, मला बॅट हवी आहे, मला बॅट. आणि पहिली बॅट काय झाली?
तुटली.
कशी?
त्याला हे बॉल टाकला, राजवीरनं बॉल टाकला, त्याच्या भावाकडे होती माझी बॅट, माझी होती नाजूक बॅट. हाणला त्यानं असं की त्या जमिनीला टेकली की खट म्हणून तुटली.
असं झालं. आता बॅट घ्यायची म्हणून चालू आहे, बघू आता कसा काय वेळ मिळतो, आज नाही तर उद्या, पण त्याला घेणं आहेच. आणि मेन म्हणजे ना त्यांची शाळा सुरू होणार होती 5 जूनला, परंतु ती पुढे ढकलली आणि आता 9ला केली आहे. तर ते असं झालंय ना, प्रत्येक पालकाला असं झालंय की का का ही लोक सुट्ट्या वाढवतात असं झालंय. चला आता तयारीला लागते मी, कारण अर्धा तास तरी कसाही आपल्याला क्लाससाठी प्रिपेअर करायला लागतोच. तर किती जरी हे केलेलं असलं तरी ते आवरून घेते मी, क्लास घेऊ आणि त्यानंतर डिरेक्टली भेटू.
अभ्यास करायला लागली, म्हणजे श्रीचा अभ्यास घ्यायला लागली वर्षा, वेळात वेळ काढून. चला बघूया.
TIRACLES.
आणि fish breathe through the gill, म्हणजे त्याचे कल्ले असतात ना, कल्ले, हा त्याचे.
ते तिथून ते श्वास घेते.
येस. आणि plants have some pores on their leaves. काय असतात प्लांटवरती? पोर्स. पोर्स मीन्स रोमछिद्रे म्हणतात त्याला.
हा. हा.
With the help them to breathe. ते काय करतात त्याच्या मदतीने, जसं की हे पोर्स आहे, ओके, याच्या मदतीने काय करतात ते ब्रीथ करतात. These pores opening are आता बघा, नॉन लिव्हिंग थिंग्स हे झालं. आता लिव्हिंग थिंग्समध्ये आपल्याला काय क्वेश्चन काय होता आपला? Animals breathe out dash dash rich air. Okay, तर काय असेल आन्सर सांग बरं. Animals inhale,
Oxygen,
yes, and exhale.
carbon dioxide.
Exactly, both meaning are same. समजतंय? तर इथे काय करतोय लिहायचंय कार्बन डायऑक्साईड. तर असं चाललेलं असतं आमचं दिवसभरातलं जे काही routine आहे. कारण स्त्री घरी असल्यानंतर ना सध्याचं जे काही आहे, सकाळी तो एवढं जास्त नाही करत अभ्यास, कारण त्याचं असतं की सुट्टी आहे, हे आहे, ते आहे. तर दुपारची जी वेळ असते म्हणजे माझी बॅच झाल्यानंतरची, त्याच्यामध्ये मी त्याचा अभ्यास आणि बाकी गोष्टी थोडाफार कव्हर करते, जेणेकरून त्याला जास्त सांगावं लागत नाही. तसं तर त्याला इंग्लिशची वगैरे खूप छान आवड आहे. शिवाय हँडरायटिंगला तो जास्त वेळ देतो, तिथेच तो ओरडा खातो खरं तर, कारण इकडे जास्त फोकस करायचा, तो इकडे पण खूप छान करतो, पण सतत चालू असतं मग ते स्ट्रोक आणि ते अशा पद्धतीने. तर ही स्त्रीची हँडरायटिंग आहे, तुम्हाला कशी वाटली आहे सांगा. बघा बघा एक्साइटमेंट चेहऱ्यावरची.
<laughs> दाखवायची इच्छा बघा.
आणि जिथे पण असेल ना तिथे त्याचं तेच प्रॅक्टिस चालू असते, त्याच्या डोक्यातच ते आहे कंटिन्यू की कसं आली हँडरायटिंग सांग.
बघू श्रीची हँडरायटिंग बघा.
हे सगळं त्यांनीच ट्राय केलेलं आहे का? हे इथं अगोदर तो रफवरती ट्राय करतो आणि त्याला बाय the way कसल्याही प्रकारचे जे कोचिंग क्लासेस वगैरे सध्या तरी नाही आहेत, पण मी विचार करते की आता शाळा सुरू होतील तर त्यावेळी त्याला क्लासेस लावूयात.
हो.
त्याला ना खूप आवड आहे अशा नाविन्यपूर्ण <laughs> गोष्टींची, तर ते खूप जास्त एक्साइट असतो तो. आणि जो आपला चाकोरीबद्दल सिलेबस आहे त्यात थोडा तो कंटाळा करायला बघतो. प्रत्येकाचीच मुलं करतात बरं का, काही जणांना असं वाटतं की आमची मुलं अभ्यासच करत नाही. घरोघरी मातीच्या चुली आहेत, तर आमची ही चूल जराशी जास्त आगाऊ आहे. आणि <laughs> एका व्हिडिओत ते पण मी तुम्हाला दाखवेन की तो कशा पद्धतीने अजून तो प्रॅक्टिस करतोय, तितकी फ्लुएन्सी आलेली नाही त्याच्या इंग्लिशमध्ये, त्यामुळे मी ते तुम्हाला दाखवत नाही. पण बऱ्याच जणी म्हटलं की तो जेव्हा बोलत असतो चुकू दे पण आमच्यासोबत शेअर कर, जेणेकरून आमची मुलं पण त्यामुळे त्याचं पाहून अभ्यास जास्त करतील. आणि खूप साऱ्या जणींनी मध्यंतरी मी ॲपविषयी दाखवलं होतं, तो इंग्लिशमध्ये बोलत होता तेव्हा, तर बऱ्याच जणी म्हटल्या की वर्षा खूप जास्त ते फायदेशीर ठरते आमच्या मुलांसाठी सुद्धा. काही जणींना त्याविषयी माहिती नाही की एक्झॅक्टली कुठला आहे, तर त्याविषयी मी सेपरेट एक व्हिडिओ घेऊन येते, जेव्हा तो छान प्रॅक्टिस करून व्यवस्थित बोलायला लागेल त्यावेळी आपण नक्की करूया आणि सांगतो. चला आम्ही आमचा अभ्यास करतो आणि मग जायचं, मला अजून मुहूर्त लागलेला नाहीये. तर ही अशी असते माझी दिनचर्या.
आणि मला बॅट घ्यायला पण जायचंय.
हा
मला बॅट घ्यायला पण
बॅट घ्यायची आमची सतत चालू आणि बाहेर पाऊस आहे, कसं जायचं सांगा. चला
मौसम कसला आहे बघू शकता, मस्त एकदम. अशी खिडकी उघडी ठेवली आहे मी, बाहेर पाऊस येतो बारीक आणि
झालंय आपलं, इकडे राहिलंय, मी बघितलंय ना.
झालंय.
No cheating.
ते मी नोटबुक मध्ये राईट केलंय बघ.
<laughs> नाही तर पण करायचं बा.
काहीच नाही म्हणलं मी यावर.
हा, गुड बॉय.
शेवटपर्यंत पाहिजे.
लास्ट अकॅडमिक इयर संपेपर्यंत.
रास्त सुद्धा बोलत आहे.
बघूया आता शेवटपर्यंत घे.
हा, करा करा करा. तर अभ्यास वगैरे झालाय श्रीचा, बाळ झोपलंय आता. तर आता मी जाते पटकन हेअर डोनेशनसाठी. खरं तर खूप दिवसापासून मी या गोष्टीवरती विचार करते की हेअर डोनेट करू म्हणून, पण वेळच मिळत नव्हता. पण आजही तितका वेळ नाही, पण आज करायचेच आहेत मला काही झालं तर, कारण वेळ काढला तर मिळतो, नाही तर आपलं हे काम आणि घरातल्या गोष्टी सगळ्या सुरूच असतात. त्यामुळे चाललं होतं माझं. आणि मी माझ्या वाढदिवसा दिवशी अनाऊन्स केलं होतं की आपण म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, मी डिलेवरीला जाताना म्हटलं होतं 5 सप्टेंबरला की आज मी आज संकल्प करते आणि तो नक्कीच पूर्ण करेन या येत्या वर्षामध्ये. तर आत्ता तो आज पूर्णत्वाला जाईल मे बी. आणि जे डोनेशन आहे तर काही जणींना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, डिटेल्स पण हव्या तर मी तुम्हाला जर मला मिळाल्या तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे जे हेअर डोनेशन आहे ते कॅन्सरग्रस्त जी असतात ना त्यांना बऱ्याचदा बघा ट्रीटमेंट चालू असताना हेअर लॉस होतो आणि केमोथेरपीनंतर वगैरे खूप सिव्हिअर हेअरफॉल होतो आणि टक्कल वगैरे पडतं, तर ते त्यामुळे त्यांच्यामध्ये एक न्यूनगंड निर्माण होतो आणि मग त्यांना एक आशेचा किरण म्हणून म्हणा किंवा त्यांच्यासाठी हे जे आपण आता हेअर डोनेट करतोय तर त्या केसांचे टोप बनवले जातात केसांचे आणि दिले जातात. त्या संस्थेसाठी मी माझे हेअर डोनेट करते, जेणेकरून जे चेहऱ्यावरती छान अशी स्माईल येईल आणि काहीतरी चांगल्या गोष्टीमध्ये आपण इनिशिएटिव्ह घेतोय याचा एक वेगळा आनंद असतो. सो त्यासाठी डोनेट करते. तुम्हाला जर करायचं असेल तर मी डिटेल्स ज्या काही अवेलेबल होतील त्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. एक ताई आहेत ज्या मला खूप दिवसापासून इन्स्टावरती DM करतायत, तर त्यांचे डिटेल्स शक्य झाला तर नक्की देईन. त्या खूप पुढाकाराने सगळ्या गोष्टी करत असतात. सो अशी लोकं खरं तर गरज आहे समाजाला की म्हणजे एवढं काहीतरी आपण पण समाजाचं देणं लागतं, बरोबर. त्यासाठी थोडंसं आपल्याला पण एक छान फील होतं की आपण काहीतरी उपयोगाला आलो. आवरलंय, मी चेंज केलंय आणि एकदम कॉटनची कुर्ती आहे त्यामुळे सेन्सर कम्फर्टेबल आहे. आणि बाळ झोपलंय, दाखवते तुम्हाला, त्यामुळेच चाललंय माझं. तर बाहेर पाऊस अजून सुरू झाला. सकाळी vlog सुरू केला तेव्हा तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे इतकं पावसाचं वातावरण होतं, मध्ये मध्ये थोडंसं चेंज होतं, पण ऊन भरपूर होतं. पण आता मात्र सुरू झालाय. आता किती बरसतोय ते त्याच्याच मनावरती आहे. आणि आईचं काय म्हणणं आहे केस कट करण्यासाठी, बघा तिने इतके माझे केस असे जपलेत, म्हणजे एका बाळाला सुद्धा आई जपणार नाही एवढे माझ्या केसासाठी तिने मेहनत घेतलेली आहे.
जपलेला आहे तर लय. आणि यंदा पावलं उचलायलीच केस कापायचे.
म्हणजे मी हेअर ट्रिम बऱ्याचदा केलेत की म्हणजे नाही का एवढे एवढे कट करणं वगैरे,
उमरीवर किती बऱ्या तरी मामाच्या कापलेत, कित्येक बऱ्या असे इटीत.
तसं खूपदा कट केलेत की मामांनी ना भाचीचे केस चौकावर पडलेले बघू नयेत असं अक्का म्हणायचे ना, तर ते थोडं तिच्याकडे पण फिरवा, एक तीच आहे.
हा म्हणायची हो. तिच्या केसासाठी काय काय केलंय काय सांगू तुला आता. लय माझ्या लेकराचे केस लांब असावे, दोन येण्या असाव्या.
आणि मुळात माझी हेअर ग्रोथ खूप चांगली आहे केसांची, मुळच असे जो ही असते ना अशी घनता, डेन्सिटी, ती अशी एकदम पहिल्यापासून मोठी आहे.
हो, लय वाढ वाढ चांगली आहे. जाड.
त्यामुळं म्हणजे केस असे भरून दिसतात एकदम.
उब लय लय.
आणि याच्यात डबल केस होते माझे, आत्ताचे केस आहेत ना हे केस आहेत ना एवढेच आणखी असं.
हो, दोन येणे एवढा होत होत्या.
पण आता ते सगळ्या गोष्टीमध्ये लाईफस्टाईल, आपलं मुलं बाळ आणि त्यात आपली काळजी आणि ते सगळ्या गोष्टी होतच नाहीत तितकं केअर करणं.
हं.
याला खूप जास्त मेंटेनन्स आहे खरं तर. म्हणजे वेळच्या वेळी तेल लावणं, ते विंचरणं, मला कित्येक वेळा केस विंचरणं पण होत नाही. वरच्या वर हे बांधते मी आणि कामाला लागते, कारण पुढची कामं इतकी सारी असतात, ती वाट बघत असतात. त्यामुळे त्यांच्यावर कुठेतरी अन्याय व्हायला असं पण वाटायला मला. तरी कुणाच्या तरी उपयोगाला आली तर जास्त चांगलं होईल. आईला वाईट वाटतंय की मी हेअर कट करते म्हणून,
नाही वाटतंय वाईट, पण वेळेला कसं आहे सगळाच विचार करावा लागतोय.
पण ती इतकी ही आहे ना, म्हणजे हा ती स्वतःच मला म्हणली की कर जाऊ दे, कर तू कट.
बघते मी सारखी, तसं तिचा तिला त्रास आहे ती.
तर मग कट
सगळे नाही करणार, अर्धे करणार आहे.
अर्धे पण नाही, 12 इंच करणार आहे.
बरोबर का?
त्यांची अट आहे तशी की 12 इंचापर्यंत तरी द्यायला पाहिजे.
पाठवा हा.
तर मग आपण एखादा इंच एक्स्ट्रा देऊ त्यांच्या नियमाचे आहे ना.
बरं बरं. हो हो.
परत वाढणारच आहेत, वाढले तर वाढले, नाही वाढले तर नाही वाढले शेवटी.
हो, ती तर आहेच की.
पण माझ्या केसांना खूप छान ग्रोथ आहे.
वाढ लय चांगली आहे.
आणि तिला थोडंसं असं पण वाटायला की नाही कट केलं तर बरं, थोडंसं असं पण वाटायला आता.
<laughs> जपलेल्या व्यक्तीला कळत ग काय असतंय ती.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
पण का तिकडं तुझं बी पुढे अडचणी मला दिसतात सगळ्या, म्हणून तर.
आता बघ की केवढी लांबणी झाली.
होय, लांब पार ह्यो कितवर आली मिचकीपर्यंत.
हो, आणि एकदम इथपर्यंत.
होय, ह्यो कितवर आले ह्यो असे. तर तू योग तेवढे कर असे, म्हणजे विचारायला बरं होईल, सगळंच बरं होईल.
आणि तरी स्ट्रेटनिंग केलं ना, असे माझे मूळ केस आहेत ना बेबी आहेत, म्हणजे एकदम कुरळे पण नाही आणि एकदम स्ट्रेट पण नाही.
हं. हं.
पण आता ते सगळ्या गोष्टीमध्ये लाईफस्टाईल, आपलं मुलं बाळ आणि त्यात आपली काळजी आणि ते सगळ्या गोष्टी होतच नाहीत तितकं केअर करणं.
हं.
याला खूप जास्त मेंटेनन्स आहे खरं तर. म्हणजे वेळच्या वेळी तेल लावणं, ते विंचरणं, मला कित्येक वेळा केस विंचरणं पण होत नाही. वरच्या वर हे बांधते मी आणि कामाला लागते, कारण पुढची कामं इतकी सारी असतात, ती वाट बघत असतात. त्यामुळे त्यांच्यावर कुठेतरी अन्याय व्हायला असं पण वाटायला मला. तरी कुणाच्या तरी उपयोगाला आली तर जास्त चांगलं होईल. आईला वाईट वाटतंय की मी हेअर कट करते म्हणून,
नाही वाटतंय वाईट, पण वेळेला कसं आहे सगळाच विचार करावा लागतोय.
पण ती इतकी ही आहे ना, म्हणजे हा ती स्वतःच मला म्हणली की कर जाऊ दे, कर तू कट.
बघते मी सारखी, तसं तिचा तिला त्रास आहे ती.
तर मग कट
सगळे नाही करणार, अर्धे करणार आहे.
अर्धे पण नाही, 12 इंच करणार आहे.
बरं.
त्यांची अट आहे तशी की 12 इंचापर्यंत तरी द्यायला पाहिजे.
जास्त पाठवा. हां.
तर मग आपण एखादा इंच एक्स्ट्रा देऊ त्यांच्या नियमाचे आहे ना.
बरं बरं. हो हो.
परत वाढणारच आहेत, वाढले तर वाढले, नाही वाढले तर नाही वाढले शेवटी.
हो. ती तर आहेच की.
पण माझ्या केसांना खूप छान ग्रोथ आहे. आणि आणि तिला थोडंसं असं पण वाटायला की नाही कट केलं तर बरं, थोडंसं असं पण वाटायला आता.
वाढ लय चांगली आहे. <laughs> जपलेल्या व्यक्तीला कळत ग काय असतंय ते.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
पण का इकडं तुझं बी पुढी अडचणी मला दिसतात सगळ्या, म्हणून तर.
आता बघ की केवढी लांबणी झाली.
होय, लांब पार ह्यो कितवर आली मिचकीपर्यंत.
हो, आणि एकदम
होय, ह्यो कितवर आली ह्यो असे. तर तू योग तेवढे कर असे, म्हणजे इचरायला बरं होईल, सगळंच बरं होईल.
आणि तरी स्ट्रेटनिंग केली ना, असे माझे मूळ केस आहेत ना वेवी आहेत, म्हणजे एकदम कुरळे पण नाही, एकदम स्ट्रेट पण नाही.
हं. हं.
खरं तर इथंपर्यंतच 27 मिनिटाचा व्हिडिओ झालाय. व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आपण इथेच थांबतोय. आई तरी माझ्या हेअर डोनेशनसाठी तयार झालेली आहे, त्यामुळे आता आज हेअर डोनेशन हे करायचंच आहे, परंतु याच्या पुढचा पार्ट मी उद्या तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला डिटेलमध्ये पाहता येईल की किती केस दान केले काय सगळ्या. चला तर मग इथेच थांबूया, भेटूया आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.